सरसकट ९,००० रुपये हेक्टरी मिळणार सोयाबीन पिकासाठी पीक विमा मंजूर, यादी जाहीर झालेली आहे, तुमचं नाव तपासा. मंडळी, ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत, यादी जाहीर झालेली आहे. ही माहिती www.marathitech.com इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मंडळी, राज्यभरात सध्या सर्वत्र दुष्काळजन्य परिस्थिती आहे आणि अशातच शेतकऱ्यांची पिकं ही करपून गेलेली आहेत आणि शेतकऱ्यांना प्रचंड मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. अशातच शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी, आर्थिक मदत करण्यासाठी ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती आहे अशा जिल्ह्यांना 25% आगाऊ पीक विमा सरकारकडून जाहीर करण्यात येत आहे. याआधीच बीड जिल्ह्यामध्ये आणि लातूर या जिल्ह्यामध्ये सरकारने पीक विमा जाहीर केलेला आहे. आता तिसरा जिल्हा म्हणून परभणी जिल्ह्यासाठी तब्बल 92 महसूल मंडळांना पीक विमा मिळणार आहे. सविस्तर माहिती ही www.marathitech.com या वेबसाईटवर उपलब्ध आहे. पीक विमा योजना 2023 maharashtra शेतकरी. तर मंडळी, maharashtra राज्य सध्या दुष्काळाच्या उंबरठ्यावर असल्याने आपणा सर्वांना हे माहितीच आहे. राज्यात गेले अनेक दिवस किंवा महिन्यांपासून पावसाने तडी दिलेली होती. बळीराजा पूर्णपणे हातघाईला आलेला होता आणि त्यामुळे संपूर्ण राज्यातील शेतकरी चिंतित आहेत. या सर्व परिस्थितीत आता सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करते आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि पीक विमाचे पैसे देऊ करते आहे. त्यांना आगाऊ 25% रक्कम देणार असल्याची घोषणा कृषी विभागाकडून करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यासाठी तब्बल 92 महसूल मंडळांना सोयाबीन पिकासाठी सरसकट प्रति हेक्टर 7,500 आणि प्रति हेक्टर 9,000 रुपये प्रमाणे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. परभणी जिल्ह्यात यापूर्वी पावसाचा खंड असलेल्या 11 महसूल मंडळामध्ये सुमारे 81,000 हेक्टर सोयाबीन विमा संरक्षित क्षेत्रात प्रति हेक्टर 9,000 रुपये प्रमाणे 73 कोटी रुपये देण्याची अधिसूचना निघालेली होती. आता उरलेल्या देखील 81 महसूल मंडळांना पीक विमा दिला जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. परभणी जिल्ह्यातील काही मोजक्याच मंडळांना याआधी पीक विमा देण्यासाठी अधिसूचना काढण्यात आली होती. याला जिल्ह्यातील उर्वरित सर्वच शेतकऱ्यांनी विरोध करून संपूर्ण जिल्ह्यात दुष्काळ आहे याची नीट पाहणी करावी आणि संपूर्ण जिल्ह्याला सरसकट 25% पीक विमा देण्याची मागणी करण्यात आली होती. आणि आज दिनांक 8 सप्टेंबर 2023 रोजी ही मागणी मान्य झाली असून आता जिल्ह्यातील सर्वच म्हणजे 92 महसूल मंडळांना सरसकट पीक विमा जाहीर करण्यात आलेला आहे.
परभणी जिल्ह्यातील पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार? परभणी जिल्ह्यातील सर्वच 92 महसूल मंडळांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. याबाबत आता सर्व सोयाबीन पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे सप्टेंबर महिन्याच्या 30 तारखेपर्यंत जमा होणार असल्याची माहिती कृषी मंडळाने दिलेली आहे. शेतकऱ्यांना दुष्काळ परिस्थितीत आर्थिक मदत म्हणून सरकारकडून लवकरात लवकर पीक विमा पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी देखील दिलेली आहे. खरीप हंगामातील निकषानुसार सलग 21 दिवसांपेक्षा जास्त ज्या मंडळात पाऊस पडत नाही हे सर्व योजनेच्या लाभास पात्र ठरतात. पीक विमा समितीने केलेल्या सर्वेक्षणात उत्पन्नात घट झाली हे सूचित होत असल्यास 25% आगाऊ पैसे मिळण्यास शेतकरी पात्र ठरतात आणि सोबतच या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांची महत्त्वाची भूमिका असते. तीव्र दुष्काळ स्थिती पावसामध्ये सलग 3-4 आठवड्याचा खंड.